नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या नऊ जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आदित्य आणि पारू यांच्या दोघांमधील नात्याचा अंदाज अहिल्याला आलेला आहे. तिला आता कळते की यांच्यामध्ये मैत्रीच्या पलीकडे काहीतरी आहे. आदित्य पारूबद्दल खूपच हळवं होत चालले हे श्रीकांतशी शेअर करायचं ठरवते. आता श्रीकांतला श्रीकांतचा वेळ बघून ती श्रीकांतला सांगू लागते, मला आदित्यचं खूप काळजी वाटत आहे, मला आदित्यचं वागणं पटत नाहीये. श्रीकांत म्हणतो, तू असं का बोलतेस, काय झालंय नेमकं, काय झालंय ते मला सांग, तुझ्या डोक्यात काय चाललंय ते सांग. आता अहिल्या सांगू लागते, मला आदित्यच्या पारूबद्दलचा हळवेपणा खटकतोय. मला वाटतंय जर आदित्य अशाच पारूबद्दल हळवा होत गेला तर या गोष्टी खूप वेगळ्या पद्धतीने होऊ शकतात. श्रीकांत हे ऐकून बोलतो, काय काय झालंय, काय बोलतोस तू? आदित्य आणि पारू तशी अहिल्या म्हणते, हो मी बरोबरच बोलते, तू निरीक्षण केलंस ना गेल्या काही दिवसात, अरे आदित्यच्या पारूबद्दलचा हळवेपणा त्यांच्यातील मैत्रीची सीमा ओलांडू शकतो आणि जो ओलांडण्याचा अधिकार आहे. मला असं वाटतंय की पारूने इथून जावं, त्यासाठी ही आपण एक डिसिजन घ्यायला पाहिजे, तोही लवकरात लवकरच. श्रीकांत हिचं बोलणं लवकरच ऐकतो, परंतु नाही तिच्या बोलण्यावर थोडा वेळ विचार करतो आणि नेमकं यांच्यामध्ये हे बोलणं झाल्यानंतर तो बाहेर बघतात तर पारू रुसून घराच्या कट्ट्यावर बसलेली असते. तर आदित्यला वाईट वाटलेलं असतं. तर रागाच्या भरात पारूला खूप काही बोलून गेलाय. तर आदित्यचं हे वागणं योग्य आहे का, याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.